नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. अक्षय तृतीये निमित्ताने सोनं खरेदी करण्यासाठी सराफ बाजारात नागरिकांनी केली गर्दी. हिंदू संस्कृतीतील साडेतीन मुहूर्तापैकी एक मानला जाणारा अक्षय तृतीय सण धुळे शहरात उत्साहात साजरा करण्यात आला. दरम्यान त्यानिमित्ताने आज नागरिकांनी सोनं खरेदीला पसंती दिली. सोन्याचा दर आज प्रतितोळा शहाण्णव हजार दोनशे रुपये इतका होता. गेल्या काही दिवसांपासून सोन्यात सतत वाढत असलेल्या सोन्याच्या दरात आज मात्र एक हजार रुपयांची घट झाली. त्यामुळे नागरिकांनी याचा लाभ घेत अक्षय तृतीयेच्या शुभ मुहूर्त साधत मोठ्या प्रमाणात सोन्याचे दागिने खरेदी केले असल्याची माहिती धुळ्यातील नामांकित सराफ व्यापारी अजय नाशिककर यांनी प्रसारमाध्यमांना दिली.
सर्व हिंदू बंधू भगिनी बांधवांना आज अक्षय तृतीयेच्या आणि साडेतीन मुहूर्ताच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपला हिंदू साडेतीन मुहूर्तातला सण अक्षय अक्षय तृतीया, याच्यात अनेक आपले पूजापाठ विधी व्यतिरिक्त नवीन वस्तूंची खरेदी आणि खास करून महिलांना आवडणारी वस्तू म्हणजे सोन्याचे दागिने, हा सुवर्ण संचय आज खरेदी करण्याचा मुहूर्ताचा दिवस. परंतु ह्या दोन महिन्यामध्ये सोन्याच्या भावामध्ये भयानक चढ उतार झाला आणि सोनं खूप मोठे कडाडले. जसं उन्हाळ्याचं ऊन कडाडलंय तसं सोन्याचे भाव पण कडाडले, परंतु थोडे भाव कमी जास्त होत असल्यामुळे आज अक्षय तृतीयेच्या दिवशी रोजच्या प्रमाणे थोडा सोन्याचा भाव कमी आहे. आज शहाण्णव हजार दोनशे रुपये प्रति दहा ग्रॅम प्लस तीन टक्के जी एस टी आणि बावीस कॅरेट दागिन्यांचा भाव अठ्ठ्याऐंशी हजार एकशे वीस रुपये प्लस तीन टक्के जी एस टी असा आज असलेला आहे. तरी रोजच्यापेक्षा हजार रुपयांनी आज सोनं कमी झालेलं आहे. त्यामुळे अक्षय तृतीयाला खरेदीला एक चांगला मुहूर्ताचा दिवस आणि चांगले दागिने खरेदीचे दिवस आहे. आणि विशेष म्हणजे सरकारने दिलेली एक छान योजना दोन हजार एकवीस पासून संपूर्ण दागिने हे हॉलमार्क युनिक आयडेंटिफिकेशनमध्येच विकले जातात. त्यामुळे विश्वास ग्राहकांना विश्वासावर सरकारचाही विश्वास दागिन्यांवर प्राप्त झालेला आहे. पुनश्च हार्दिक शुभेच्छा अक्षय तृतीयाच्या.